ओम साईराम मंडळी, मी Rupesh Bare तुमचं स्वागत करतो तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Samajanya Palikadchi Goshta. मंडळी, आज महाशिवरात्र आणि आजच्या महाशिवरात्री दिनी एक चांगला प्रयत्न करतोय, त्यासाठी मोठ्यांचे आशीर्वाद आणि लहानांचे सहकार्य लाभेल अशी स्वामीचरणी प्रार्थना करतो. मंडळी, आपण Swami Samarth आणि साईबाबांचे अनेक सिनेमा चित्रपट आपण बघतो, त्याच्यामध्ये भूमिका करणारी जी व्यक्तिरेखा असते ती अनेक म्हणजे अशी गंभीर किंवा खूप तापट अशी दाखवलेली असते. त्यामध्ये साईबाबा असे फार गंभीर दाखवलेले असतात. कोणी भक्त असा इलाज करण्यासाठी आला किंवा काही समस्या घेऊन आला तर ते त्याचा गंभीरपणे इलाज करतात किंवा काहीतरी लीला करतात. पण तसं बघायला गेलं तर दोघांचा स्वभाव आणि बोलणं ह्याच्यामध्ये फार फरक होता. म्हणजे स्वभाव त्यांचा वेगळा होता, पण त्यांची बोलण्याची पद्धत, लोकांबरोबर संवाद साधण्याची पद्धत ही आपल्या सामान्य माणसांसारखीच होती. साईबाबांनी महासमाधीच्या आधी म्हणजे जेव्हा ते Shirdi मध्ये प्रकट झाले तेव्हा 32 वर्ष त्यांनी भक्तांना तारण्याचं काम केलं, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम केलं. स्वामींनी पण जवळजवळ एक 22 वर्ष Akkalkoate मध्ये लोकांना तारण्याचं काम केलं, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम केलं. तुम्ही म्हणाल ही माहिती तुम्ही आणली कुठून, तर तसं बघायला गेलं तर मंडळी, Swami Samarth आणि साईबाबा ही मोठी महाविद्यालय होती आणि त्यांचे जे शिष्य होते हे तिकडचे शिक्षक होते. म्हणजे जेणेकरून त्यांनी Swami Samarth किंवा साईबाबा यांच्या प्रकटी दिनापासून ते त्यांच्या समाधीपर्यंत जी काही माहिती होती ती काहींनी लिहून ठेवली होती. जसे की आपले दादासाहेब दाभोळकर असतील, हेमाडपंत यांनी साईबाबांचं चरित्र लिहून ठेवलं होतं. दादासाहेब खापर्डे यांच्याकडे यांनी त्यांची रोजनिशी म्हणजे डायरी त्यांनी लिहून ठेवली होती. तसेच BV Narasimhaswami यांनी त्यावेळेसच्या Sai भक्तांच्या इंटरव्ह्यूज म्हणजे जे तेव्हा साईबाबांबरोबर होते त्यांचे इंटरव्ह्यूज घेऊन त्यांच्याकडनं माहिती लिहून ठेवली होती. तसेच आपले गोपाळबुवा असतील, त्यांनी स्वामी समर्थांची बखर लिहिली आहे किंवा स्वामी समर्थांचं चरित्र लिहिलेलं आहे. आणि आत्तापर्यंत आपले कोकणातले वेंगुर्लेकर सर असतील की ज्यांनी स्वामी समर्थांबद्दल खूप संशोधन केलेलं आहे आणि जवळजवळ सोलापूरपासून ते रत्नागिरीपर्यंत स्वामींचा पाठलाग त्यांनी केलेला आहे. अनेक अवतार झाले, त्याच्यामध्ये Swami Samarth आहेत, साईबाबा आहेत, टेंबे स्वामी आहेत, आपले गजानन महाराज आहेत, अशा अनेक विभूतींनी त्यावेळेस अवतार घेतले. पण ते अवतार घेण्याचं काय प्रयोजन होतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की स्वामी समर्थांप्रमाणे म्हणजे स्वामी समर्थांचे भक्त हे फार अंतरंगी भक्त होते, तसेच साईबाबांना ते निर्माण करता आले का किंवा त्यांचे अंतरंगी भक्त कोण होते का? दुसरी गोष्ट म्हणजे एवढ्या मोठ्या विभूतींना म्हणजे ज्यांनी अक्षरशः आपण दत्ताचा अवतार म्हणतो की त्यांना जो देवाला लोकांबद्दल काय खंत होती का, साईबाबांना काय खंत होती का, ते आपण समजून घेणार आहोत. तर मंडळी, पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया, ज्याच्यामध्ये आपण Swami Samarth आणि साईबाबा यांच्या जन्माबद्दल आपण बोलणार आहोत. आणि चांगली माहिती आहे, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सगळ्यांकडे शेअर करा, आपल्या स्वामी भक्त Sai भक्तांपर्यंत पोहोचवा ही मी विनंती करतो. ओम साईराम.